अम्माय बाई, मामीजी कधी आल्या म्हटलं? हा, काही माहीतच नाही राहत, कधी येता कधी जाता. हा, काही सांगतच नाही म्हटलं, कधी आल्या?
कालच आली हो बाई मी, कालच संध्याकाळी आली.
हो काय मामीजी, काल आल्या नाही संध्याकाळी? तर येतही नाही म्हटलं मग घरा इकडे. हा, घुमत फिरत तुम्ही बी बलावाचीच वाट पाहता. मले माहित नाही तुम्ही आल्या म्हणून, नाही तर सकाळी पाठवलं असतं माईच्या पोरीले तुम्हाला बलावाले. या ना ताई, बसा. काय बहिणी या बसा म्हणता, सांगतही नाही तुमची आई आली तर. हा, एक फोन तर लावायला पाहिजे, आई आली या ताई. हा, सांगतही नाही.
आज येणारच होतो ताई आम्ही तुमच्या घरा इकडे. सकाळी सकाळी म्हटलं तुम्हाला कामं गिमं राहते, त्याच्यानं आलो नाही आम्ही. आता थोड्या वेळानं येणारच होतं.
काम काय 12 महिने चालूच राहते. हा, मग कामाच्या न यान नाही काय म्हटलं तुम्ही? ते तरी बरं झालं अचानक येऊन गेली मी. चाल म्हटलं पवनच्या घरी जातो, त्याला भाजी नेऊन देतो म्हटलं कुंदराची, त्याला आवडते पवनले.
असं असं कुंदराची भाजी आणून दिली, विकत आणली काय म्हटलं कुंदराची भाजी?
नाही नाही मामीजी, विकत काय ले, वावरात निघतेस ह्या टायमिंग लय राहते म्हटलं वावरात. काल गेली होती तर घेऊन आली.
असं असं.
बसा ना ताई. कशा काय आल्या म्हटलं मामीजी?
राधाले घेवाले आले. आता सातवा महिना चालू आहे तर घेऊन जातो म्हटलं अन करून टाकू सातवा महिना.
असं असं, सातव्या महिन्यासाठी घ्यायला आले ना?
हो, राधाचा फोन आला होता, आई कधी येतं कधी येतं, ये ना म्हणे, मले आले आता 15 दिवस बाकी आहे म्हणे सातवा महिना संपाले, तर ये म्हणे. त्याच्यानं म्हटलं चाल गड्या चालली जातो आणि सातवा महिना करून टाकतो म्हटलं. मग अजून आठवा महिना लागन तर मग आठव्या महिन्यात करता नाही येत ना.
नाही नाही मामीजी, सातव्या महिन्यातच करा लागते, आठव्या महिन्यात नाही करता येत.
हो हो, त्याच्यानंच आली मग मी. चला म्हटलं घेऊनच जातो आता इले उद्या.
हा काय चालले काय मग उद्या गावाले?
हो, उद्या गावाला जातो. उद्या आहे सोमवार, मंगळवारी खरेदी करा लागन. मंगळवारची खरेदी वरेदी करतो आणि मग बुधवारचा आहे म्हटलं कार्यक्रम.
असं असं, ठीक आहे ना, करून टाक जा म्हटलं मग कार्यक्रम बुधवारी.
तुम्ही नाही यान काय म्हटलं? आ करून टाक जा म्हणता, तुम्ही नाही यान काय?
मामीजी काऊन नाही येणार, तुम्ही बोलावान तर काऊन नाही येणार म्हटलं. हा येईन ना.
हो तर तुम्ही ये जा म्हटलं आणि तुमच्या मैत्रिणी आहे त्याला घेऊन ये जा संग.
माया मैत्रिणी काय येईन ना मामीजी, पण त्याले म्हटलं मी सांगितल्यानं नाही जमणार. तुमचा घरचा कार्यक्रम आहे तर तुम्हालाच सांगा लागन त्याले, नाही तर म्हणून पाय बा तू कायले सांगतं म्हणून. माया मैत्रिणी म्हणन राधाची आई आली तर आम्हाला नाही सांगितलं, तुझ्या घरी आली म्हणून सांगाले, आणि तिच्या तिथं आमच्या घरी नाही आली तर आम्ही नाही येत अशा म्हणतीन ना त्या. त्याच्यानं म्हटलं आता आहे तुम्ही गावात तर चाल जा आणि सांगून दे जा कोणाकोणाले सांगायचं आहे तर.
हो आई, ताईचं बरोबर आहे ना. आता आपल्या घरी कार्यक्रम आहे तर आपल्यालाच सांगा लागन. हा तुलेच सांगा लागन ना, ताई कशी काय सांगणार आहे? ताईलेच बोलन गावातल्या बाया.
सांगायला काही प्रॉब्लेम नाही आहे, सांगू शकतो मी, सगळेले सांगू शकतो. पण महत्वाचं हे आहे का माया सांगण्यात आणि तुमचं सांगण्यात फरक पडते.
बरं ठीक आहे ना बाई, आज संध्याकाळी सांगून देऊ म्हटलं मग सगळेले. येतोच मग मी तुमच्या घरा इकडे. तुमच्या घरी आल्यावर प्रीतीच्या घरी जा लागन आणि तिकडे मंदा आहे तुमच्या जाऊच्या घरी, तिथे जा लागन.
हो हो, चाललं जाऊ ना मंदाताईच्या घरी, तिले सांगून देऊ.
हो, तुमची जाऊ आहे, प्रीती आहे, आशा आहे, शांताबाई आहे, लताबाई आहे, अजून आहे ना पाच सहा बाया, सगळेले सांगून देईन म्हटलं ज्या जवळच्या आहे त्याले.
बरं बरं ठीक आहे ना, ये जा मग संध्याकाळी, जाऊ मग सगळ्याच्या घरी आपण.
ठीक आहे ना.
पवन कुठं गेला, कामाला गेला काय?
ते काय जाईन ना कामाले, जावाचेच आहे अजून, टाईम व्हायचा आहे त्याचा, 10 वाजता जाते.
हो, त्याच्यानं मी बी लवकर आले. मी म्हटलं चाल बाप्पा पवनले कामाले जावाच्या पहिले नेऊन देतो म्हटलं भाजी. पवन येईन तर देजा मग भाजी त्याले.
हो ताई, दिन ना त्याले, आठवणीनं दिन.
अन म्हटलं तुम्ही खा जा, नाही तर मग म्हणता का बा भावासाठीच आणली ताईनं भाजी, माझ्यासाठी नाही आणली. हा सगळे घे जा म्हटलं थोडी थोडी भाजी. मामीजी तुम्ही खाऊन पाहिजा अन सांगा मग कशी बनली कुंदराची भाजी तर.
<laughs> बरं बरं ठीक आहे ना, खाऊन पाहीन मग सांगन मी संध्याकाळी.
हो हो, एकटेच आले म्हटलं, मामाजीले नाही आणलं संग? मामाजीले आणायला पाहिजे होतं.
आणलंच तर त्याले, पण सध्या ते कामी आहे ना. त्याले म्हटलं तुम्ही आता थोडंसं जुगाड लावा म्हटलं पैशा पाण्याचा, आता कार्यक्रम करू तर पैसे तर लागनच, त्याच्यासाठी गेले ते.
असं असं.
नाही तर काय मग बाई, आपण लोकाले पैसे देऊन देतो आणि त्याच्या मागं आपल्याला घुमा लागते 10-10 वेळा, असंच होते ना. आता 4-5 लोकांवर आमचे पैसे आहे, देऊनच नाही राहिले ते, मग देतो परवा देतो, हा तारखेवर तारीख तारखेवर तारीखच देणं चालू आहे.
हो ना मामीजी, कोणाचं भलं करणंही गुन्हाच आहे ह्या जमान्यात तर. हा आपण मदत करतो आणि वेळेवर मग आपल्याच कामी नाही पडत.
नाही तर काय मग, आता म्हटलं घरी कार्यक्रम आहे तर मागा म्हटलं 10-10 वेळा जाऊन पडा त्याच्या घरी, पण आपले पैसे मागाच म्हटलं तुम्ही.
नाही तर काय मग, चांगलं कडक करा लागते अशा लोकायले, पैसे नाही देत तर.
नाही तर काय मग बाई, पैसे तर देऊन देतो आपण, त्याच्या कामी पडतो, पण आपल्यालाच 10-10 वेळा 10-10 वेळा चकरा मारा लागते.
ते तर आहेच म्हणा, तुमच्या गावात काय आमच्या गावात तसंच आहे, घ्याले घेते आणि द्याले देतच नाही. 2 दिवसासाठी घेते आणि 2-4 महिने लावते.
ताई बसा तुम्ही, मी चहा बनवून आणतो.
नाही नाही वहिनी, राहू द्या चहा गी राहू द्या म्हटलं, आता चहाचा टाइम नाही आहे, जेवणाचा टाइम आहे. मी काय अशी चालली होती, चला बा भाजी बनवली तर नेऊन द्या म्हटलं पवनले, त्याच्यानं आली मी. राहू द्या ना चहा कायले बनवता.
बनव ना बाई राधा, बनव म्हटलं, काही नाही होत.
नाही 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 मामीजी, चहा नाही घेत म्हटलं, चहा पिन तर मग भूक नाही लागणार, भूक मोड होते. आता जेवणाचा टाइम आहे ना त्याच्यानं.
हो ते तर आहे, चहा पिल्यावर भूकमोड होते. तर बाई राधा राहू दे मग. ठीक आहे, नाही नाही बनवत. पाणी गिनी घेता काय ताई?
नाही नाही राहू द्या ना, राहू द्या, पाणी गिनी नाही पाहिजे.
घेत जा ना बाई, हा घरी आला तर चहा घेत जा, पाणी पेत जा, हा नाही तर काय म्हणान पाय बा, गावातल्या गावात आहे तर चहाले नाही विचारत ना नाही पाण्याले विचारत, हा असे म्हणजा म्हटलं, विचारणार नाही तर.
नाही मामीजी, तसं किसं नाही आहे, आली म्हणजे बनवतच राहते वहिनी, कधी चहा बनवते, कधी नाश्ता बनवते, हा कधी भाजीत देऊन देते, याची भाजी बनवली ताई, त्याची भाजी बनवली ताई, घेऊन जा जा, हा काही ना काही देणं घेणं चालूच राहते आमचं.
तसंच तर पाहिजे मग बाई, तसंच पाहिजे म्हटलं, मिळूनच राहा लागते. हा, एकाच गावात राहता तर मिळूनच राहा लागते.
हो ना मामीजी, आम्ही मिळूनच राहतो म्हटलं, झगडा भांडण बी नाही करत, येणं जाणं चालूच राहते. आणि मी बी लहान बहीण समजून वहिनीले वागून घेतो.
नाही तर काय मग बाई, मिळून मिसळूनच राहावं लागते, आणखी काय पाहिजे? नाही तर काय मग बाई, आता ह्या जगात आपण आलो तर कोणाही संग दोन शब्द प्रेमानं बोलू, चांगल्यानं राहू तर आपलं नाव होईन. आ काय घेऊन जाणार म्हटलं ह्या जगातून आपल्याला? काही नाही, खाली हातानं आलो खाली हातानं जाऊ म्हटलं.
नाही तर काय मग मामीजी, बरोबर आहे ना तुमचं, सगळ्या संग प्रेमानंच राहावं लागते.
नाही तर काय मग बाई.
बरं ठीक आहे मग मामीजी, ये जा म्हटलं संध्याकाळी घरा इकडे, आता कामाला जावाचा टाइम झाला आमचा.
बरं बरं ठीक आहे ना बाई, येईन संध्याकाळी. किती वाजता येऊ म्हटलं?
या ना मामीजी, तुम्ही 5:30च्या नंतर कधी या, घरीच आहे मी.
बरं बरं ठीक आहे, येतो मग मी 6 वाजता. चाललो जाऊ मग सगळ्याच्या घरी आणि सांगून देऊ सगळ्याले.
बरं ठीक आहे, येतो मग. रुपा इकडे कुठे गेली होती? कुठं नाही हो प्रीती ताई, पवनच्या घरी गेली होती. हा काय भावाची तर भल्ली आठवण येते. हा वरच्या वर वरच्या वर जात राहतं म्हटलं. हा एवढी आठवण येते काय भावाची गावातल्या गावात असून? <laughs> माय तर जाणं काय मग बंद करून देऊ का? गावातल्या गावात आहे तर जाऊ नाही काय म्हटलं माया भावाच्या भेटीले. पहा बरं मावशी काय म्हणते प्रीती ताई, जाऊ नाही काय आता हिच्या धाकानं मी? काहून नाही जा लागते ना, गावात आहे म्हणून काय झालं? आ जावं लागते आता, इच्छा इथं आहे तर. दुसऱ्या गावी राहिला असता तर कधी गेली असती, कधी भेटली असती आणि कधी आली असती, नाही टाइम नाही राहत. हो ना, आता इच्छा इथं आला जवळपास रावाले तर जावंच लागते भावाच्या भेटीले. चांगलं आहे चांगलं आहे. माय हे सांगायची राहूनच गेली मी, पवनची सासू आली म्हटलं. हा हो काय, कधी आली बाबा पवनची सासू? मले तर दिसले नाही हो कधी आली तर. कालच आली मावशी संध्याकाळी, कालच आली म्हणे, आज येतो म्हणे मी संध्याकाळी तुमच्या घरा इकडे. असं असं भेटायला येणार आहे काय? भेटायला तर येणारच आहे, पण त्याच्याबरोबर म्हणे इन्व्हिटेशन देवाला येणार आहे तुम्हाला. कायचं इन्व्हिटेशन म्हटलं आता? सातवा महिना चालू आहे ना आता, तर सातवा महिन्याला नेते ना घरी, तर नेवालेच आले ते, तर कार्यक्रमही करतो म्हणे बुधवारी सातवा महिन्याचा, तर ये जा म्हणे अन तुमच्या मैत्रिणीले सांग जा. पण मी म्हटलं पहा मामीजी, कार्यक्रम तुमच्या घरचा आहे म्हटलं तर तुम्ही सांगा, मी कशी काय सांगू म्हटलं, माया सांगल्यानं येवाचे नाही राहिले म्हटलं, तर तुम्हीच ये जा म्हटलं संध्याकाळी अन सगळेले सांगून दे जा म्हटलं. नाही तर काय मग, बरोबर आहे ना, बरोबर आहे तुय. हो मले म्हणे बाई म्हणे तू सांगून देजो म्हणे तुझ्या मैत्रिणीले. मी म्हटलं नाही मामीजी, तुमच्या घरचा कार्यक्रम आहे तर तुम्हीच ये जा म्हटलं अन सांगून दे जा बा, दोन शब्द बोलायला काय होते नाही काय. हो हो, कधीच आहे तर कार्यक्रम मग? कार्यक्रम काय बुधवारी म्हणून राहिली आता राधाची आई, उद्या जातो म्हणे, उद्या सोमवार आहे, मंगळवारी खरेदी करतो म्हणे आणि बुधवारचा ठेवतो म्हणे मग कार्यक्रम. असं असं, पण आपले तर वावराचे कामधंदे चालू आहे हो, आ इकडे पाहा लागन ना.
हो ना, वावराचे कामं धंदे चालू आहे, जमतेम कामं लागले आणि मधात चालू गड्या रे सातवा महिना. <laughs> अमाय तर चालशील नाही काय मग? आ जावा तर लागनच म्हटलं आपल्याला बोलावून तर. आ येशील नाही काय? जावा तर लागनच. आ घरापर्यंत येईन म्हटलं सांगाले तर काऊन नाही जाऊ, जाऊ ना. नाही तर काय मग, चाललो जाऊ, एका दिवसाचं तर काम आहे. आ सकाळी चाललो जाऊ, संध्याकाळी जेवण खावण करून वापस, कायले थांबायचं? नाही तर काय मग. मी काय म्हणतो मावशी, आता आपण 5-7 जणी आहो, आ सगळेले सांगानच म्हणते, तर सगळ्या जणी जाऊ आपण, तर स्पेशल गाडी करून घेऊ ना. त्याच गाडीनं जावाचं आणि त्याच गाडीनं यावाचं. आ गाड्याचं कायले टेन्शन घेत बसा, पाण्या पावसात मग कधी कधी गाड्या घोड्या नाही सापडत. हो हो, आणि एक त्या पावसाळ्याचे दिवस आ वेळेवर गाडी घोड्या काही भेटत नाही, तर तसंच करू मग आपण ऑटोनच चाललो जाऊ. <laughs> थांबा थांबा, मी काय म्हणतो, पहिले येऊ तर द्या आपल्या घरापर्यंत. आ प्लॅनिंगच करू लागले तुम्ही, कायच्यानं जाऊ ना काय नाही. आ पाहू ना आता संध्याकाळी कोणाकोणाच्या घरी येते पवनची सासू तर, आ माहीतच पडन मग. येईन ना हो प्रीती, सगळ्याच्याच घरी येईन ना. आ मले म्हणे चालजो म्हणे तू माया संग, अन सांगजो म्हणे कोणाचं घर कुठं आहे आणि कोणाचं घर कुठं आहे, तर आनंद ना मी सगळ्याच्याच घरी आणतो म्हणे ना. मले प्रीती आहे म्हणे, शांताबाई आहे म्हणे, तिकडे तुझी जाऊ आहे, आशा आहे, लता आहे, नावं गिवं माहीत आहे ना, सगळ्याचे नावं माहीत आहे. तू या जवळजवळच्या जे मैत्रिणी आहे म्हणे त्याला सांगून देजो म्हणे, अशी म्हणे ते सगळेले सांगतो म्हणे मी. असं असं येईनच मग संध्याकाळी. हो हो चला मग मावशी, म्हटलं मला कामाला जा लागते आता, घरी जातो, जेवण खावण करतो, डब्बा बांधतो आणि जातो मग कामाले. बरं ठीक आहे. चालत नाही प्रीती ताई कामाले, चालत नाही काय म्हटलं आज? येतो ना हो रुपा, येतो ना. हा स्वयंपाक झाला, डब्बा बांधून ठेवला, जेवणच बाकी आहे, जेवण करतो आणि चाल मग, आपलाही टाइम होतो त्याला. हो हो येतो मग मावशी.